नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपलं स्वागत. विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत असताना आज आपण पाहणार आहोत नांदेड उत्तर मतदारसंघ. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे सध्याचे आमदार आहेत बालाजीराव कल्याणकर, जे शिंदे गटाच्या शिवसेनेचे आहेत. आणि ह्या मतदारसंघामधून ज्या रनिंग आमदारांना उमेदवारी मिळायला पाहिजे ती कदाचित मिळेलच, परंतु आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी महायुतीमधल्या घटक पक्षांची देखील मोठी रस्सीखेच त्या ठिकाणी आपल्याला दिसते आणि ही उमेदवारी मिळालीच पाहिजे यासाठी मोठे प्रयत्न भाजपाच्या वतीनं सुरू आहेत. त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीमधूनही अनेकांनी या ठिकाणी उमेदवारी मागलेली आहे. या महाविकास आघाडीमध्ये मात्र काँग्रेसच्या जास्तीत जास्त कार्यकर्त्यांची संख्या आहे उमेदवारी मागणाऱ्यांची. घटक पक्षातल्या इतर कोणत्याही पक्षानं मला वाटतं की साधारणतः उमेदवारीसाठी आत्तापर्यंत तरी आग्रह धरलेला आपल्याला दिसत नाही. काही अपक्ष लढवण्याच्या तयारीत देखील या मतदारसंघामधून अनेकांनी तयारी सुरू केलेली आहे. उत्तर विधानसभा मतदारसंघाचा विचार करताना खरं तर वेगवेगळे कंगोरे या मतदारसंघाला आहेत. शहरी भाग अधिकाधिक या मतदारसंघामध्ये समाविष्ट होतो. साधारणतः 15 ते 17 काही ग्रामीण भागातली गावं या मतदारसंघामध्ये येतात. त्यामुळं जास्तीत जास्त भर हा शहरी भागावर असल्यामुळं या मतदारसंघाची लढत नेहमीच अटीतटीची होते किंवा आपण बघतो की प्रकर्षानं एक आकर्षणाची निवडणूक या ठिकाणची असते. माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत पत्रकार नरेश दंडवते. मी आपल्या सर्वांचं या चर्चेमध्ये स्वागत करतो. नरेश, खरं तर नांदेड उत्तरचा विचार करत असताना विद्यमान balajikalyankar यांचा मागच्या 5 वर्षातला प्रवास, त्यांनी केलेली कामं आणि आत्ता त्यांना उमेदवारी मिळू नये आणि आम्हालाच उमेदवारी मिळाली पाहिजे यासाठीचा त्यांच्याच घटक पक्षामधल्या भाजपाचा आग्रह, तुला काय वाटतं या संदर्भामध्ये? खरंच विद्यमान आमदारांशिवाय इतरांना उमेदवारी मिळेल?
नाही, मुळात तर काय आहे की यावेळेस निवडणूक युती होईल, आघाडी होईल किंवा नाही याच्यावर हा संभ्रम आहे.
हा संभ्रम आहे.
कारण काय झालं की हे इकडे 3 पक्ष आणि तिकडे 3 पक्ष, 3-3 ह्या 6 पक्षाचे युती आणि महाविकास आघाडी आहे त्याच्या, आणि एका मॅनमध्ये 2 तलवार राहत नाहीत असे आपल्याकडे मन आहे. तसं त्यामुळं सत्ताधारी पक्ष असतील किंवा विरोधी पक्ष असतील, हमखास बंडखोरी होणार अटळ आहे. सगळ्यांना निवडणूक लढवायची आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ह्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना शिंदे गट असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, राष्ट्रवादीचे दोन्ही गट असतील, काँग्रेस असेल, <clears throat> या प्रमुख 6 राजकीय पक्षामध्ये त्या त्या पक्षाचे नेते पण निवडणूक लढवायला तयार आहेत. सगळ्यांची स्वबळाची भाषा आहे. त्यामुळं मला वाटतं की युती आघाडी होणार नाही, निवडणूक अशी होईल.
अच्छा.
आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पक्ष त्यांच्या पद्धतीनं, त्यांचे तर आता बॅनर सगळ्या ॲटोवर लागालेत, आमदार ठरलंय, आमचं ठरलंय, कोणी परिवर्तन करतंय, चेहरा नवा हवा, असे सगळे स्लोगन सध्या नांदेडकरांना या माध्यमातून करमणूक व्हायली असं मला वाटतं.
हं, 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 हं. बरोबर. निश्चितपणे. खरं तर मला वाटतं की आत्तापर्यंतच्या जर विधानसभा निवडणुका आपण बघितल्या तर असं अस्पष्ट वातावरण आतापर्यंत कधी नव्हतं असं मला वाटतं, की काही त्या त्या मतदारसंघामध्ये किमान काही उमेदवार हे निश्चित लोकांच्या नजरेसमोर राहायचे.
नाही,
आपण नांदेड उत्तरचा जर विचार केला तर बालाजी कल्याणकर हा एक चेहरा विद्यमान आमदार म्हणून लोकांच्या समोर दिसतोय. त्यांनी मागील 5 वर्षात केलेली कामं ही एक त्यांची प्रबळ बाजू आहे. जनसंपर्क हा देखील त्यांचा एक महत्त्वाचा आणि जमेची बाजू त्यांची आहे. इतर जर आपण गर्दी बघितली तर भाजपामधून मिलिंद देशमुख यांचं नाव एकमेव समोर आहे, त्यांना आव्हान देणारं महायुतीमध्ये. पण काँग्रेसमध्ये जर आपण बघितलं तर काँग्रेसमध्ये म्हणजे ज्याला आपण जत्रा म्हणतो अशी जत्रा काँग्रेसमध्ये भरलेली आहे.
<laughs> बरोबर बरोबर आहे.
तर ह्या काँग्रेसमध्ये नेमकं कोणाला उमेदवारी मिळेल हा देखील महत्त्वाचा भाग आहे.
मुळात तर काय झालं, मागच्या वर्षी बालाजीराव कल्याणकर यांना अचानक उमेदवारी मिळाली आणि ते निवडून आले.
हं. बरोबर.
निवडून आल्यानंतर सर्वसामान्यातला माणूस आमदार होऊ शकतो हा मेसेज समाजात गेला आणि त्याच्यामुळं काय झालं की काँग्रेसमध्ये असं वाटलं की नाही, मी पण आमदार होतो.
हं. अगदी, अगदी, अगदी. हं. हं, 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 हं.
त्यामुळं आता आपल्याकडे जर पाहिलं तर दोन देशमुख बंधू आहेत, विठ्ठल पाटील, मिसेस विठ्ठल पावडे कंपनी आहे, तिकडे अब्दुल सत्तार आहेत किंवा माजी मंत्री DP Sawant पण आहेत, पुन्हा विठ्ठल पावडेसारखा तरुण कार्यकर्ता पण आहे, अब्दुल सत्तार ते आहेत महानगरात.
हं. पावडे कंपनी आहे. हं, हं. हं. हो. हो. अब्दुल सत्तार आहेत महानगर अध्यक्ष काँग्रेसचे.
त्यामुळे तिकडे इच्छुकांची एवढी फौज आहे काँग्रेसकडून.
संगीता डक आहेत. हं. हं, हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर उबाठा गटाकडूनही मनोज भंडारी सारखं गावगाव फिरतात आणि अजून 4-5 जण आहेत.
हो, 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 हो. अनेक पदाधिकारी आहेत. हां.
हां, पण माझं असं म्हणणं आहे की ही सगळी माणसं का फिरतात की बालाजी कल्याणकर सारखा साधा सामान्य कार्यकर्ता, नगरसेवक केवळ आणि केवळ नमस्कारामुळे चमत्कार घडविला, परंतु त्यांनी 5 वर्षात अशी कामं केली की मोठ्या मोठ्या नेत्यांना, जे मातब्बर नेते आहेत नांदेड जिल्ह्याचे, मसीहा म्हणून घेणारे राजकारणातले आहेत, त्यांना जे जमलं नाही ती मोठी कामं त्यांनी असदुल्लाबादेचा जमिनीचा प्रश्न होता, तो सगळ्यांसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न होता, तो त्यांनी सोडवला.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं. बरोबर. बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की बालाजी कल्याणकरनं अलीकडल्या 2.5 वर्षामध्ये खूप विकासाची कामं केलीत, त्याच्यामुळं त्यांना पराभूत करावं यासाठी काही लोकांनी चंग बांधलाय.
हं. हं, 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 हं. खरं तर हे आपणच नाही. हं, हं. बरं. खरं तर हे आपणच म्हणत नाही, <clears throat> तर माजी खासदार, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकरांनी देखील नुकताच बालाजी कल्याणकर यांना आशीर्वाद दिलाय की बालाजी कल्याणकरांनी खरंच कामं केलं म्हणून त्यांचं कौतुक करायला पाहिजे.
बरोबर बरोबर,
म्हणजे विरोधी पक्षात जरी असलो तरी एखाद्या काम केलेल्या माणसाचं कौतुक करायला पाहिजे. हा मोठेपणा खरं तर प्रत्येकाला दाखवता येत नाही. तो मोठेपणा त्यांनी दाखवला. म्हणजे एक तगडं आव्हान बालाजी कल्याणकरांचं सर्वांच्या समोर आहे.
निश्चितच. मी काय म्हणतो तुला की बालाजी कल्याणकरांचा चेहरा सध्या चांगला आहे आणि मग त्याला कसं हे करायचं, डॅमेज करायचं, यासाठी ही सगळी माणसं इच्छुक आहेत आणि एकवटलेली आहेत.
हं. हं. हं, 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 हं. हं, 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 हं. एकवटलेली आहेत.
तरी पण तू जसं आता भास्करराव दादाचा उल्लेख केला तसं माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणांनी पण त्यांचं कौतुक केलं होतं मागे काही दिवसापूर्वी.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
पण असो, तो राजकारणातला भाग असेल किंवा कुणी कोण्या हेतून म्हटलं हे मला माहिती नाही, परंतु एक एवढं खरं आहे की उत्तर मतदारसंघाची निवडणूक तू जसं आता म्हणाला होतास त्याप्रमाणे अतिशय अटीतटीची होणार आणि सर्वांना असं वाटणार की मी आमदार का होऊ नये.
हं, हं. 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 हं, हं. अटीतटीची होणार. बरोबर. बरोबर.
आणि साहजिक आहे, लोकशाही आहे, तुम्हाला सगळ्यांना अधिकार आहे.
अधिकार आहे. तू जसं म्हणालास की balajikalyankar आमदार झाल्यानंतर अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या. तो एक विश्वास निर्माण झाला बुवा सर्वसामान्य माणूस जर जनतेची नाळ तुमची जुळलेली असेल तर तुम्ही विश्वासानं लोकांच्या समोर जाऊ शकता, आव्हान पेलू शकता.
येस, बरोबर. येस, जाऊ शकतो.
पण तशीच जनतेची नाळ जुळलेली बाकीचे जर आपण उमेदवार बघितले की ज्यांना उमेदवारी मिळवायची असे कार्यकर्ते, तर काही अपवाद आहेत. जसं विठ्ठल पावडेचं आपल्याला नाव घेता येईल की बाबा चळवळीमधून आलेला कार्यकर्ता जो नेहमी लोकांच्या संपर्कामध्ये असतो, परंतु पक्ष अशा कार्यकर्त्यांना उमेदवारी देईल का हा पहिला प्रश्न निर्माण होतो.
बरोबर.
कारण प्रत्येक गोष्ट मोजली जाते, पैसा मोजला जातो, मग त्याचं बॅकग्राऊंड मोजलं जातं, आजोबा पंजोबा कोणी खासदार आमदार होतं का हे बघितलं जातं. मग दुसरा चेहरा कोण दिसतो तुला, म्हणजे काँग्रेसमधून असं कोण वाटतं बरं?
नाही, मला असं वाटतं की काय झालं की आता या मतदारसंघाची जर आपण जातनिहाय रचना जर पाहिली तर दलित आणि मुस्लिम मताचे प्रमाण खूप आहे, कारण हा मतदारसंघ शहरी भागातला आहे.
हो, बरोबर.
साधारणतः 70% मतदार हा शहरी आहे, 30% मतदार अन्य याच्या ग्रामीण भागातला आहे.
हं, हं,
त्यामुळं जातीय समीकरणं, शहरातली राजकारणं असं याचा जर विचार केला तर काँग्रेसचे महानगराध्यक्ष अब्दुल सत्तार या मतदारसंघातून इच्छुक आहेत.
हं, हं, हं,
त्यांना पण कदाचित उमेदवारी मिळू शकते, कारण मावळते खासदार स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांनी त्यांना घेऊन एकदा मातोश्री गाठली होती.
हं, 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 हं.
त्यामुळं त्यावेळेस असं मला थोडं वाटू लागलं की बाबा सत्तार यांना उमेदवारी मिळू शकते काँग्रेसकडनं.
यांना उमेदवारी मिळू शकते. बरोबर, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, उत्तर मतदारसंघामधून लोकसभेला जी लीड मिळाली 40 ते 50 हजाराची लीड होती, तर त्याचा फायदा अब्दुल सत्तारांना होऊ शकतो आणि काँग्रेसचं जे मत आहे ते अब्दुल सत्तारांना मिळू शकतं.
बरं, 40,000.
दुसरी गोष्ट अशी आहे की जर भाजपा, तू जसं म्हणतोस तसं भाजपाच्या जर युती झाली नाही किंवा आघाडी झाली नाही तर स्वतंत्र हे लढतीलच, पण जर युती कायम राहिली तर मात्र मिलिंद देशमुख हे balajikalyankar यांना जर आव्हान देणार असतील तर त्यांना अपक्ष म्हणून लढावे लागेल किंवा मग पक्षाची उमेदवारी त्यांना मिळवावी लागेल.
नाही, युती असल्यावर पक्षाची उमेदवारी मिळण्याचा प्रश्नच येत नाही मुळात.
प्रश्नच येत नाही. मग त्यांनी जर बंडखोरी केली तर भाजप आणि शिवसेना म्हणजे शिंदे गट यांची जी मतं आहेत ही विभागली जातील.
एक नाही, मागच्या वेळेस मिलिंद देशमुख निवडणूक लढवली होती त्यांनी, पण त्यांचा जर मताचं आपण प्रमाण पाहिलं तर अल्प मतं त्यांना मिळाली होती.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळं मला नाही वाटत की त्यांच्या मताचा काही फटका होईल, कारण भाजपाचा मतदार हा बाइंडिंग आहे, तो बाइंडिंग मतदार आहे तो कुठं जाईल असं मला नाही वाटत.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
की हे लोकांनी गृहीत धरलेलं आहे हे मतदार भाजपचे आहेत म्हणून, त्यामुळं गृहीताचं नेमकं काय सांगता येत, म्हणजे गृहीताचा फटका आपण पाहिलं मागच्या निवडणुकीत.
हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं. पण अजून एक गोष्ट आहे की जर महायुतींना जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे असतील, मग ते शिंदे गटाचे असतील, भाजपचे असतील किंवा मग राष्ट्रवादी अजितदादांचे असतील, जास्तीत जास्त जर आमदार निवडून आणायचे असतील तर अशी बंडखोरी भाजप टाळेल?
बंडखोरी भाजप टाळणार नाही ना, कोणता तिन्ही पक्ष टाळतील असं मला वाटत नाही.
हं, हं, हं.
शेवटी आहे बघा, राजकारण आहे, तिथं जाऊन काय ते काय घंटी वाजवणार नाही.
हं, हं, हं.
सगळ्यांना सत्ता पाहिजे, सत्तेचंच राजकारण करतात आणि महत्त्व ती सगळ्यांचे महत्त्व
पण नुकसान महायुतीचं होईल ना जर मतविभागणी झाली.
नुकसान मला असं वाटतं दिलीप की हा ऐक ना, मी ह्या मतावर अजूनही ठाम आहे की युती आणि महाविकास आघाडी, मला अजूनही मी दाव्यानं सांगतो, तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा की यांचे साही पक्ष निवडणूक स्वतंत्र लढणार.
म्हणजे तू वारंवार एकाच मतावर आहेस. हां. हं. होणार नाही. हं, हं. हं. अच्छा. मग हं.
त्याचं कारण असं आहे की जसं भाजपमध्ये शिवसेनेमध्ये हे आहे अटकळ, म्हणजे बा ह्या आता उत्तर मतदारसंघ जसं आपण चर्चा करतोय, उत्तरमध्ये भाजपचा दावेदारी आहे, काँग्रेस शिवसेनेनं शिंदे गटाने दावेदारी केली, तसं काँग्रेसमध्ये जरी नसले पण आता राष्ट्रवादीने सुरू केलेली आहे, शरद पवार गटाचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आलेगावकर वगैरे ह्या सगळ्या कंपनीनं.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
पण आता शेवटी राजकारणात काय कधी बदल घडतील हे सांगता येत नाही.
काय होऊ शकतं. बरं, बरं. जर महायुती आणि महाविकास आघाडी झाली नाही तर सर्वांनाच संधी मिळेल, बंडखोरीचा विषय राहणार नाही. मग जे चांगली ज्यांनी कामं केली असतील, ज्यांची जनतेशी नाळ असेल ते उमेदवार निवडून येतील, प्रत्येकाला संधी मिळेल.
बरोबर, अगदी बरोबर.
खरं तर हे होऊच नये, महाविकास आघाडी आणि महायुती होऊच नये, प्रत्येकाला संधी मिळावी आणि जे चांगले असतील त्यांना लोकांना निवडून देण्याची संधी मिळेल.
नाही नाही नाही, माझं हेच मत आहे. हां, लोक नाही नाही, तुम्हाला अजून एक सांगतो की मित्र, या चर्चेतला समारोप करताना मला असं वाटतं की लोक फार हुशार आहेत, जागरूक मतदार आहेत.
हं. हं. हं, हं, हं. अगदी, अगदी.
आपण बऱ्याचदा म्हणतो की लोक जागरूक नाहीत, पण लोक जागरूक आहेत.
हं. अगदी, नक्की.
थर्ड I ज्याला म्हणतो आपण, तिसरा डोळा बरोबर तुम्हाला चांगल्या कॅन्डिडेट निवडतील, चांगला उमेदवार निवडतील.
होय, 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 होय. बरोबर, बरोबर. होय.
त्यामुळं मला असं वाटतं साही प्रत्येक राजकीय पक्षानं स्वतंत्र निवडणूक लढवावी.
हं. हं.
प्रगल्भ मतदार आहे तो ठरवेल चांगला कोण वाईट कोण.
हं. येस.
आणि यावेळेस तुमचे जात धर्म पंथ या भाषा प्रांत यापेक्षा पुढे जाऊन माणूस कोण आहे, कर्तृत्ववान माणसाला प्राधान्य देतील नागरिक, असा मला विश्वास वाटतो.
खरं आहे. हो. याला प्राधान्य मतदार देतील. अगदी खरं आहे. खरं तर स्वतंत्र निवडणुका लढवून प्रत्येकानं आपापली ताकद आजमावायला पाहिजे आणि कोणाची ताकद किती आहे हे खरं निश्चित होईल. म्हणजे एकत्र येऊन सत्ता स्थापन करण्यापेक्षा प्रत्येकाचं अस्तित्व अगोदर सिद्ध करा आणि नंतर मग कोण एकत्र यायचं थेट ठरवा.
कळेल,
लोकही ठरवतील की कोणाला मतदान द्यायचं आणि कोणाला निवडून द्यायचं आहे.
बरोबर.
खरं तर ही चर्चा आपण या ठिकाणी थांबूयात, कारण वेळ आपल्याकडे भरपूर आहे, लोकांकडे वेळ कमी आहे. म्हणून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला आणि सारांश जर काढला तर balajikalyankar ही आज घडीला या मतदारसंघामध्ये प्रभावी उमेदवार म्हणून ते समोर येत आहेत.
सगळ्यात प्रबळ.
आणि जर मग युती आणि महाविकास आघाडी झाली नाही तर प्रत्येकाला निवडणुकीचं स्वातंत्र्य मिळेल. काँग्रेसकडून अनेकांची गर्दी आहे, त्या ठिकाणी देखील नेमकी उमेदवारी कोणाला मिळेल, कोणाची नाळ खरंच जनतेशी जुळलेली आहे, हां हां
अजून एक याला प्रश्न राहिला दिलीप की एकाला जर उमेदवारी मिळाली, दुसरे नाराज गट काय भूमिका घेतो?
होय घेतील, याच्यावरही भरपूर अवलंबून आहे.
कारण अजून एक आहे की टोकाचा विरोध चालू आहे, भाऊबंदकी निर्माण झालेली आहे याच्यामुळं या मतदारसंघात, त्यामुळं शर्यत सुरू आहे.
अगदी. हं, हं. बरोबर. हं, हं, हं. एकाच घरात दोघा भावाची शर्यत सुरू आहे. बरोबर आहे. की जे आम्हाला अजून एक आश्चर्य वाटतं नरेश, की हिंमत कशी करतात लोक बघ, की जे कधीच लोकांमध्ये जात नाहीत, लोकांच्या समस्या कधीच जाणून घेत नाहीत, लोकांच्या अडीअडचणीचं यांना कधी देणं घेणं नसतं, हे लोक आमदार व्हायचं जेव्हा स्वप्न बघतात तेव्हा खरंच हसू येतं.
नाही, हसू येतं याचं कारण तुला अजून सांगतो, जे माझ्या प्रश्नाच्या माझ्या याच्यात मी आत्ता जसं म्हटलं की चमत्काराने नमस्कार केला, त्यामुळं मी पण का चमत्कार करू नये?
हां हां हां. हं, हं, हं. आत्मविश्वास वाढला, परंतु काय म्हणतो आपण की फुका आत्मविश्वास ही काही कामाचा नाही, अति आत्मविश्वास देखील आपल्याला खड्ड्यामध्ये घालू शकतो.
खोटा.
असो, आपण नांदेड उत्तर विधान शुभेच्छा देऊयात.
त्यांनाही शुभेच्छा देऊ,
लवकरच उमेदवारीच्या याद्या जाहीर होतील आणि नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार आपल्या समोर येतील हे लवकरच कळेल.
त्यावरही आपण
त्यावेळेस आपण चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.